नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे. या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया शेतकऱ्यांसाठीची ही महत्त्वाची घोषणा काय आहे ते. शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा, PM किसान योजनेचे 2000 रुपये तुमच्या खात्यात जमा, लगेच तपासा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये अनुदान देण्याची तरतूद आहे. हे अनुदान 3 हप्त्यांमध्ये विभागून दिले जाते. पहिल्या हप्त्यामध्ये शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही अटी पूर्ण केल्या पाहिजेत. तर बघूया त्या अटी कोणत्या आहेत. शेतकरी आपल्या जमिनीचा मालक असला पाहिजे किंवा भोगवटदार म्हणून जमीन वापरत असला पाहिजे. शेतकऱ्याचा आधार क्रमांक त्याच्या बँक खात्याशी लिंक केलेला असला पाहिजे. शेतकऱ्याची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली असली पाहिजे. मागील काही वर्षात बरेच शेतकरी या योजनेपासून वंचित राहिलेत, कारण त्यांनी वरील अटी पूर्ण केलेल्या नव्हत्या. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने एक विशेष मोहीम हाती घेतली. या मोहिमेअंतर्गत कृषी विभागाने ग्रामपंचायत अधिकाऱ्यांची, कृषी मित्रांची आणि शेतकरी कर्मचाऱ्यांची मदत घेतली. त्यांनी शिबिरे आयोजित करून शेतकऱ्यांच्या घरी जाऊन त्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण केली. त्यांचे बँक खाते आधार संलग्न केले आणि त्यांच्या जमिनीच्या नोंदी अद्ययावत केल्या. या विशेष मोहिमेमुळे 13,45,000 शेतकऱ्यांना लाभ मिळाला. यापैकी 9,58,000 शेतकऱ्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण झाली. 2,58,000 शेतकऱ्यांचे बँक खाते आधार संलग्न करण्यात आले आणि 1,29,000 शेतकऱ्यांच्या जमिनीच्या नोंदी अद्ययावत करण्यात आल्या आहेत. या मोहिमेमुळे जवळपास 1720 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता आला. कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी या मोहिमेचे नेतृत्व केले आणि तिच्या प्रगतीवर लक्ष ठेवले. त्यामुळेच ही मोहीम यशस्वी झाली आहे. 26 मार्च रोजी शिर्डी येथे झालेल्या एका कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या योजनेअंतर्गत एका क्लिकवर अनुदान वाटप करण्यात आले. जेव्हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा अनुदान जमा होईल तेव्हा त्यांना त्याची सूचना मेसेजद्वारे मिळणार आहे. माझ्या साऱ्या शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे लवकरच तुमच्या खात्यावर निधी जमा होणार आहे. त्याची सूचना तुम्हाला मेसेजद्वारे मिळणार आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.